नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण श्रीमद्भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या 45व्या श्लोकपासून सुरू करू. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 44पर्यंत बघितले. आता ह्या व्हिडिओपासून आपण ह्या व्हिडिओमध्ये 45पासून सुरू करू. तर 45 आणि 46 हे दोन श्लोक आपण घेऊया. आपण ही दोन श्लोक घेऊन पुन्हा आपण 11व्या अध्यायातले पण दोन दोन श्लोक घेतो आहोत. एकाआड एक व्हिडिओ आपण त्याचे करतो आहोत. आणि आता परत आपण पांडुरंग अष्टक पण आपल्या चॅनलवर सुरू केलेलं आहे. ज्यालाही कोणाला शिकायची इच्छा असेल त्यांनी आपले मागचे पण व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलला जाऊन भेट द्या. चॅनलचं नाव आहे अनन्य रुद्रा Naad sanskruticha. तर पाठीमागं जाऊन आपण ते व्हिडिओ बघू शकता. ज्याला कोणाला मागचे व्हिडिओ बघायची इच्छा आहे त्यांनी बघू शकता. आणि आता आपण दुसरा अध्याय पण संपवत आणलेला आहे आणि 11वा पण आपला जवळपास संपत आलेला आहे. आपण थोड्याच दिवसामध्ये आता पुन्हा तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्या अध्याय आणि दुसऱ्या अध्यायाचे जे आतापर्यंतचे झालेले श्लोक आहेत ते सगळे आपल्याला आपल्या चॅनलवर भेटून जातील. तर कृपया चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे अनन्य रुद्रा Naad sanskruticha. तर घेऊया आपण दुसऱ्या अध्यायातला 45वा श्लोक. त्रैगुण्य विषया वेदाः, त्रैगुण्य विषया वेदा, त्रैगुण्य विषया वेदा, त्रैगुण्य विषया वेदा, त्रैगुण्य विषया वेदा. निस्त्रैगुण्यो निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निस्त्रैगुण्यो भवार्जुन. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. निर्द्वंद्वो निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो, निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो, निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान, निर्योग क्षेम आत्मवान. निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान, निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन, निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान. खालचा श्लोक घेऊ आपण. यावानर्थ यावानर्थ उदप्पाने, यावानर्थ उदप्पाने, यावानर्थ उदप्पाने सर्वतः संप्लुतोदके, सर्वतः संप्लुतोदके. यावानर्थ उदप्पाने सर्वतः संप्लुतोदके, यावानर्थ उदप्पाने सर्वतः संप्लुतोदके.
यावानर्थ उदपाणे सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु तावान सर्वेषु वेदेषु तावान सर्वेषु वेदेषु तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. पण मागचे दोन आणि आजचे दोन पुन्हा एकदा घेऊ, म्हणजे आपले आज 46पर्यंत पूर्ण होतील. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वितीयो अध्यायः. 43वा श्लोक घेते मी. 43, 44 आणि 45, 46. आपण चार हे श्लोक आता अगोदर घेऊया. कामात्मानः स्वर्गपरा जन्मकर्म फलप्रदां क्रियाविशेषबहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति भोगैश्वर्यप्रसक्तानां तयापहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान्. यावानर्थ उदपाणे सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. आपण 46पर्यंत आज पूर्ण केले दुसऱ्या अध्यायातले. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भगवान अर्जुनाला कसं त्याला युद्धापासून युद्धासाठी प्रवृत्त करत आहेत. अर्जुन हा तयार नाही लढायला. आणि आपण हे बघतो आहोत की भगवान श्रीकृष्ण त्याला लढायला तयार होण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद्भगवद्गीता त्याला सांगायला सुरुवात केली आणि भगवद्गीतेच्या रूपातून आपल्यालासुद्धा भगवंतानी ते ज्ञान दिलं आहे की लढण्यासाठी काय करावं लागतं, जिथं लढणं गरजेचं आहे तिथं लढावंच लागतं. आणि जीवनातला जो संघर्ष आहे तो हा कंपल्सरी सगळ्यांना आहे, भगवंतालासुद्धा होता. भगवंतालासुद्धा देवालासुद्धा खूप लोकांनी नावं ठेवली, देवांना होता, साधू संतांना होता. संघर्ष कोणालाच चुकत नाही. साधू संतांना म्हणा, आपल्या ज्ञानेश्वर माऊलीला वाळीत टाकलं किंवा संत तुकाराम महाराजांना काय थोडा त्रास दिला का लोकांनी, तर संतांनासुद्धा त्रास होतो. तर आपण मनुष्य आहे म्हणून आपल्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी ही गीता सांगितली आहे की याच्यातून मार्ग कसा काढायचा, ह्या संघर्षातून मार्ग कसा काढावा लागतो, कसा काढू शकाल, तर हे सांगण्यासाठी आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी गीता अर्जुनामार्फत आपल्यापर्यंत ती आली आणि आपण त्याचा अभ्यास आता करायला लागलो थोडा थोडा. तर भगवंत त्याला प्रवृत्त करत होते युद्धाला. परावृत्त शब्द म्हटली चुकीचा आहे तो, सॉरी. तर प्रवृत्त करत होते आणि प्रवृत्त करता करता भगवान श्रीकृष्ण त्याला गीतेतले एक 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 शब्द, एक एक तत्त्वज्ञान, एक एक तत्त्वज्ञानातला शब्द हे सगळं त्याला समजावून सांगत होते की कोणत्या शब्दाचा काय अर्थ होतो, कोणत्या शब्दाचा काय अर्थ होतो, कोणता शब्द कशासाठी लागतो, तर हे सगळं ते भगवान श्रीकृष्ण त्याला समजावून सांगत होते. आणि ते सांगता सांगताच भगवान श्रीकृष्ण त्याला सांगत असतात. आपण दुसऱ्या अध्यायात आता याच्या मागच्या श्लोकांमध्ये बघितलं की आत्मा आणि अनात्मा याचासुद्धा संबंध कसा आहे तो समजून सांगितला. आत्मा कसा आहे आणि देह कसा आहे हे पण समजावून सांगितलं. त्याच्यानंतर जुना कपडा नवा कपडा याच्यामार्फत पण समजावून सांगितलं भगवान श्रीकृष्णांनी की जसा आपण जुना कपडा टाकून देतो आणि नवीन कपडा परिधान करतो, तसंच वासांशी जीर्णानी यथाविहाय ह्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण त्याला समजून सांगतात की वासांसी जीर्णानी यथाविहाय नवानी गृह्णाती नरोपराणी. तर हे जे जेव्हा सांगतात भगवान श्रीकृष्ण तर त्यावेळेस त्याला आत्म्याचं स्वरूप समजावून सांगतात. एवढं करूनही त्याला पटत नाही भगवान श्रीकृष्णाला. मग आता इथून पुढं गुण सांगितलेत त्याला, गुण कसे असले पाहिजे, कोणते गुण अंगात असले पाहिजे, कोणती बुद्धी असली पाहिजे, बुद्धी समजावून सांगता येत, गुण समजावून सांगता येत की संघर्ष करण्यासाठी काय काय लागतं, कोणते कोणते गुण लागतात, कोणती कोणती बुद्धी लागते, कशी कशी बुद्धी लागते, व्यवसायकाची म्हणजे स्वार्थी बुद्धी पाहिजे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बुद्धी दोन प्रकारच्या, तर कोणती बुद्धी कुठं नेते आणि कोणती बुद्धी कुठं नेते हे पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर त्या बुद्धी पण सांगितल्या भगवान श्रीकृष्णाने, तरी पण अर्जुन काही ऐकत नाही. म्हणून आता इथून पुढं आणखी भगवान श्रीकृष्ण त्याला समजावून सांगू लागलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट तर कराच करा.
कमेंट करायला विसरू नका. कमेंट पण करा की आपण दोन दोनच श्लोक घ्यायचे की दोनपेक्षा जास्त घ्यायचे, हे पण मला सांगा कमेंटमध्ये, जरूर जरूर सांगा. आणि शेअर जरूर करा, कारण आपला व्हिडिओ ज्याला गरज असेल त्याच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.